नमस्कार मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण अ हे अक्षर साधारणपणे पाच स्ट्रोक्समध्ये शिकलो. आज आपण आ हे अक्षर शिकणार आहोत की ज्याच्यामध्ये आपण सहा स्ट्रोक्स वापरणार आहोत. चला तर मग आज आपण सुरुवात करूया आ हे अक्षराला. जेव्हा आपण आ हे अक्षर लिहितो तेव्हा सर्वात पहिल्यांदा आपल्याला एक हाफ सर्कल करायचं आहे की जे आपण अ मध्ये पण यूज केलेलं आहे. परत दुसरं एक हाफ सर्कल, त्यानंतर अर्धचंद्र, एक स्टँडिंग लाईन, त्याच्यासोबतच अजून एक स्टँडिंग लाईन. ह्या ज्या दोन स्टँडिंग लाईन आहे त्याच्यामध्ये जे अंतर आहे, साधारणपणे आपल्याकडे जो टूल असतो त्याने तुम्ही एक लाईन करू शकता, एवढंच अंतर त्यामध्ये ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्तही नाही आणि त्यापेक्षा कमीही नको. प्रत्येक अक्षरामध्ये काना आणि उभी लाईन याच्यामधलं जे अंतर आहे ते शक्यतो एकसारखं ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. या अक्षराचीही आपल्याला पूर्ण एक पेज प्रॅक्टिस करायची आहे. जेव्हा ही प्रॅक्टिस आपण करतो तेव्हा प्रत्येक अक्षर हे एकसारखं येईल ह्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं असतं. जर तुमची अ ह्या अक्षराची प्रॅक्टिस एकदम छान झालेली असेल तर आ हे अक्षर करताना तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही ही प्रॅक्टिस करू शकता.
अशा पद्धतीने तुम्ही आ ह्या अक्षराचं पूर्ण एक पेज प्रॅक्टिस करू शकता. फक्त लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण ही प्रॅक्टिस करतो तेव्हा प्रत्येक अक्षर हे दुसऱ्या अक्षरासोबत एकसारखं यायला हवं. ही प्रॅक्टिस केल्यानंतर जर तुम्हाला काही डाऊट्स असेल, काही शंका असेल तर त्या तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा.